नमस्कार, Priya's Rasoi Marathi आपले स्वागत आहे. आज आपण नवरात्र स्पेशलमध्ये बनवणार आहोत उपवासाची थाळी. आपल्याकडे नवरात्रामध्ये शक्यतो 9 दिवस उपवास करतात. जास्त दिवस उपवास असेल तर काय खायचा असा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण उपवासाच्या थाळीमध्ये भाजी बनवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण लाल भोपळ्याची भाजी बनवत आहे. लाल भोपळ्याच्या भाजीला काही ठिकाणी काशी भोपळा पण म्हणतात. त्यासाठी ते आपण भोपळ्याचे साल काढून काप करून घेतले आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे घेतले आहे. 2 ते 3 हिरव्या मिरचींचे काप करून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल चांगलं गरम झालं की फोडणीसाठी त्यामध्ये जिरे घालून घेऊयात. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये मिरचीचे काप घालायचे. तेलामध्ये मिरची आहे ती चांगली परतून घ्यायची. मिरची चांगली परतून झाली की त्यामध्ये आपण घेतलेले भोपळ्याचे काप आहे ते घालून घेऊयात. तेलामध्ये भोपळा आहे तो चांगला परतून घ्यायचा. भोपळा तेलामध्ये चांगला परतून झाला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं की अजून एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. शिजण्यासाठी आता आपण त्यावरती झाकण ठेवून देऊयात. 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण ओपन करून घेऊयात. भोपळ्याची भाजी शिजताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर भाजी आहे ती गिचकी होते. भोपळ्याची भाजी आहे ती बनवून पण पटकन होते. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये कूट घालून घेऊयात. भाजी आहे ती अजून एकदा हलवून घ्यायची. अशा प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण भाकरी तयार करायला घेऊयात. भाकरीसाठी इथे आपण वरईचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं साबुदाण्याचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊयात. लागेल तसं पाण्याचा वापर करून पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. पीठ आहे ते चांगलं मळून मळून घ्यायचं. पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता आपण भाकरी थापायला घेऊयात. भाकरी थापण्यासाठी आपण ताटामध्ये थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे. त्यावरती आता तयार केलेला गोळा ठेवून एका डायरेक्शनने भाकरी आहे ती फिरून थापून घ्यायची. भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ती तव्यावरती घालून घेऊयात. तवा पण आता आपला गरम झालेला आहे. त्यावरती आता तयार केलेली भाकरी आहे ती घालून घेऊयात. भाकरीला आता सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं एका साईडने चांगली भाजून झाली की आता आपण त्याची साईड पलटी करून घेऊयात. भाकरी आहे ती खालच्या साईडने चांगली भाजून झालेली आहे. आता आपण तवा बाजूला ठेवून गॅसवरती आता दुसऱ्या साईडने भाजून घेऊयात. आपली भाकरी बनवून तयार झालेली आहे. आता आपण शिकरण तयार करायला घेऊयात. त्यासाठी इथे आपण दूध कोमट करून घेतलं आहे. त्यामध्ये घालण्यासाठी चवीनुसार साखर घेतली आहे, केळ घेतला आहे. केळाचे साल काढून सुरीच्या साहाय्याने त्याचे बारीक काप करून घ्यायचे. केळाचे काप करून झालेले आहेत. त्यामध्ये आता थोडीशी साखर घालून घेऊयात आणि हे सर्व चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. त्यामध्ये आता थोडंसं तूप घालून घेऊयात. तूप आहे ते ऑप्शनल आहे. उपवासाची थाळी आहे ते आता आपण वाढायला घेऊयात.
उपवासासाठी आपण भगरीची भाकरी बनवली आहे. गोड पदार्थामध्ये आपण केळाचे शिकरम बनवलेले आहे. लाल भोपळ्याची भाजी बनवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी आहे, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आपण शेंगदाणे आणि उपवासाची चकली आणि पापड तळलेले आहेत. त्यासोबत उपवासासाठी चालणारा मिरचीचा ठेचा बनवला आहे. अशा प्रकारे आपली उपवासाची थाळी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ खूपच मोठा होऊ नये म्हणून आपण शेंगदाणे आणि पापड तळतानाचा व्हिडिओ त्यामध्ये ॲड केला नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.